जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर मैत्रिणींनो, Kalyani Life style चॅनलवर तुमचे खरोखर स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आम्ही उमेद अभियानामधील महिला ज्या बचत गटासाठी काम करत आहोत त्यासाठी आमचा मोर्चा चालू आहे. जे आमच्या शासनाकडे मागण्या आहेत त्या मागण्या तुम्हाला पुढे समजतीलच, पण ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
अंगणवाडी सेविकाला आज जो दर्जा आहे, आशा वर्कर ताईला जो दर्जा आहे तो दर्जा या शासनाने आमच्या ताईंना द्यावा ही आमची मुख्य मागणी आहे. त्याचबरोबर आमचं उमेद अभियान, जसं आदिवासी विकास विभाग एक स्वतंत्र विभाग म्हणून काम करत आहे, तसं आमचं उमेद विभाग हे कायम त्याचा वेगळा विभाग म्हणून ग्रामविकास विभागाने मान्य करावा, त्याला मान्यता द्यावी अशी आमची दुसरी मागणी आहे. आणि गेल्या वीस वर्षापासून आमचे जे काही अधिकारी कर्मचारी वर्ग आहेत या उमेद अभियानाच्या याच्यामध्ये काम करत आहेत, तळागाळाच्या लोकांपर्यंत या उमेद अभियान असेल, शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील ते पोहोचवण्याचं काम करतायत. ते आमचं एवढंच म्हणणं आहे की वीस वर्षापासून जे आम्ही काम करतोय तर त्यांना शासन सेवेमध्ये समकक्ष पदावर समाविष्ट करून घ्यावं, या एवढ्या रास्त मागण्या आमच्या आहेत. बाकी इतर डिपार्टमेंटच्या सगळ्या मागण्या शासन मान्य करत आहे आणि उमेद अभियानाला बाजूला करत आहे. हा दुजाभाव शासन का करत आहे हे आम्हाला कळत नाहीये. तरी सुद्धा आज आम्ही जे काही आज आक्रमक पद्धतीने नाही पण शांततेच्या पद्धतीने आम्ही आजचं जे काही आमचं आंदोलन आहे ते आम्ही रॅली आजची काढलेली आहे. गेल्या सत्तावीस तारखेपासून आमचं आमचं जे काही असहकार आंदोलन आम्ही केलेलं होतं, संयमाच्या माध्यमातून केलेलं होतं. संयम आता सरकारने आमचा बघू नये याची आमची विनंती आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये आमचं सरकार आम्ही ठरवणार हे मात्र एवढं निश्चित आहे. उमेद अभियानाच्या माध्यमातून गेल्या चौऱ्याऐंशी लाख एक कोटी महिला या अभियानामध्ये जोडले गेलेल्या आहेत. त्या याच्यामध्ये साधारणतः एका कुटुंबामध्ये तीन मतदार जरी पकडलेत तर तीन कोटी मतदार आमच्या उमेद अभियानाच्या हातामध्ये आहेत. तर शासनाने याचा सुद्धा याचा सुद्धा विचार करावा आणि पुढचं सरकार पुढचं सरकार येण्याचं जे आहेत आमच्या आमच्याकडनं उमेदच्या याच्यात आमच्याकडनं तुम्ही अपेक्षा करता, आमच्या देखील अपेक्षा तुम्ही पूर्ण कराव्यात, एवढं आमचं या शासनाला म्हणणं आहे. जय उमेद, जय जय. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही.
धोरण करा, जी आर काढा, धोरण करा, सरकार एक नियम करा, सरकार एक नियम करा.
दोन नाव सांगा,
नाव सांगा, नॅचरली बोला.
नॅचरल.
नमस्कार, माझं नाव सुनीता रमेश सूर्यवंशी, साक्री तालुका तसेच धुळे जिल्हा.
अध्यक्ष, आमची शासनाला एवढीच विनंती आहे की आमचा उमेद अभियान हा कायम करावा, आम्हाला स्वतंत्र एक विभाग द्यावा. कारण आमच्या अंगणवाडी ताई आशा सेविका आहेत, त्यांना कसं कायमचा दर्जा मिळतो तसं आम्हाला पण मिळायला पाहिजे. आमचे कर्मचारी आहेत, आमचे गुरुजन वर्ग जे कायम आम्हाला मार्गदर्शन करतात ते पण वीस वर्षापासून याच्यात काम करत आहेत, तर त्यांचं पण आमचं सगळं महिलाचं कर्मचाऱ्यांचं हे कायम झालं पाहिजे. कारण सरकार आम्हाला दोन तीन महिने आम्ही जेव्हा आझाद मैदानावर गेलो तेव्हा पण आम्हाला शासनाने सांगितलं की हो आम्ही तुमची मागणी पूर्ण करू, पण शासनाने आमची मागणी काही पूर्ण केली नाही, आम्हाला उलट भूलथापा देत आहेत. साहेब, आमची एवढी एकच विनंती आहे की आमचा उमेद अभियान हा कायम झालाच पाहिजे, कारण आम्ही पण एवढ्या वर्षापासून काम करतोय. एवढी एक विनंती आहे आणि नाही जर आमचं उमेद अभियान कायम झालं तर पुढची रणनीती आमची आक्रमक राहील, एवढी आमची शासनाला विनंती आहे.
तुम्ही बोलताय.
स्टार्ट करू. नमस्कार, माझे नाव कल्याणी प्रशांत बदाने. मी विरखेल गावाची आहे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी माझ्या गावात सी आर पी म्हणून काम करते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी लाख महिला या सी आर पी म्हणून उमेद अभियानात पशुसखी म्हणून काम करत आहे. उमेद अभियानात आम्हाला एक सन्मानापूर्वक वागणूक मिळालेली आहे. तर आमची सरकारकडे एकच मागणी आहे की आमचं उमेद अभियान हे ग्रामविकास विभागात स्वतंत्र स्वतंत्र एक विभाग द्यावा ग्रामविकास विभागात, आणि आमचे जे कर्मचारी आहेत आणि आमचे जे मार्गदर्शक आहेत त्यांनाही शासन सेवेत घ्यावे. तसेच आमच्या जे सी आर पी आहेत, पशुसखीताई आहेत, सी टी सी आहेत, जे सर्व केडर आहेत त्यांनाही अंगणवाडी सेविका, आशा वर्कर सेविका यांच्यासारखा दर्जा मिळावा, ह्याच मागण्या आम्ही सरकारकडे ठेवल्या आहेत. पण आमच्या या मागणींकडे अजून सरकारने काही लक्ष दिलेलं नाही. तर ह्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करावा, नाहीतर याच्या पुढे आक्रमक आंदोलन होईल.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत गेल्या मागच्या दीड महिन्यापूर्वी आमचं आझाद मैदानावर जे आंदोलन झालं होतं, पावसामध्ये अगदी चिखलामध्ये आमच्या सगळ्या सी आर पी ताई, आमच्या भगिनी चिखलामध्ये उभं राहून तीन दिवस त्यांनी आंदोलन केलेलं होतं. त्या आंदोलनाचा भाग म्हणून शासनाने लेखी स्वरूपामध्ये आम्हाला आश्वासित केलेलं होतं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर आम्ही मान्य करू. पण अद्याप
सरकार एक नियम करा. आवाज कुणाचा?
जोपर्यंत आपल्या पुढच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपलं हे काम बंद आंदोलन
चालूच राहील.
असंच सुरू राहील. सगळ्यांचा सहभाग आहे, सहकुटुंब सहपरिवारासह. आमचा नेता कोण ठरवणार? आमचा नेता कोण ठरवणार?
जी आर काढा, धोरण करा.
आमचा नेता कोण ठरवणार? आमचा नेता कोण ठरवणार? अरे कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? सरकार काढा, धोरण करा. सरकार एक नियम करा. कायम करा, कायम करा, कायम करा.
कोण म्हणतं देणार नाही? एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. अरे कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? कायम करा, कायम करा. जय उमेद, जय उमेद, जय उमेद.
तर पूर्ण साक्रीभर आमचा हा मोर्चा चालला. उन्हातान्हात आम्ही इतक्या चारशे महिला मोर्चा काढत होतो, पण कोणत्याही शासनाच्या व्यक्तीने आमच्याकडे बघितलं नाही. आम्ही तहसील ऑफिसमध्ये गेलो होतो, तहसील ऑफिससुद्धा बंद होतं. म्हणजे एक रुपयाचा कडीपत्ता इथून सगळेच झाले बेपत्ता.
जी आर काढा, धोरण करा.
अभियान कायम करा.
कायम करा, कायम करा.
उमेद अभियान
कायम करा.
आवाज कुणाचा?
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आमच्या उमेद अभियानाला न्याय मिळेल, तेवढीच अपेक्षा मी तुमच्याकडनं करत आहे.